नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आलो इकडे शेताक फेरफटका मारायला नाही का. तर या वावराला नांगरून टाकल्यात. तर मग आता याच्यामध्ये भुईमुग बिमुग काहीतरी पेरायचं असेल तर नाना नाना हे करून ठेवलंय बघ नाही का. तर हे बघा मित्रांनो, हे आंब्याची झाड आहेत मोकार. अरे आंब्याला बार आलाय, बार आलाय बघा, दिसतंय का? ह्या माग भरपूर बार आलाय. ते तिकडे खाली आंबा आहे, जांभळी आहेत. तर अशा प्रकारचा बार आलाय. बार हा ना एका एका टायमाला ना जास्त उन्हाची ताप पडली ना तर उन्हानं गळून पण जात आहे बार, त्याला परत येतोय. तर तरी असं भरपूर आंब्याच्या प्रजाती आहेत त्याच्यामध्ये. आंबा, केशर, गावठी, गावठी म्हणजे त्या गोट्या वगैरे येतात ना बारीक बारीक त्या. हा बा हा मागचा वाटत आहे. अनिकेत नाही घरी, अनिकेत गेलाय तिकडं कॉलेजला वाटत आहे. आणि या आंब्याला बार आलाय. हे इकडं अक्षीन ते आहेत, दिदीन त्या काहीतरी करतात, बघू जाऊ त्यांच्या. हे आमचा जुना घर. मोकार माकडा चढल्यात त्याच्यावर.
आम्हाला दाखव माकडा.
आ आहे ना, हे खाली कोणीच नाही याचायला. येल का हो का गोटा मारू का?
नाही नाही.
हे इकडे या साईडला लय लगाडले, गोटा मारू का? हा
व्हिडिओ
मग व्हिडिओ घेत होते का?
जानेवारीला व्हिडिओ काढायला येशील का?
हा सव्वीस जानेवारीचा बघू आपण. पहिले आहे चांगल्या चिचत पिकेल पिकेल चाक खाली. हे कोण पक्की लगाडले. आणि संपू नका ना, एका खटी तुम्ही खायला घेतले, अजून लय दिवस काढायचे आपल्याला. हा थांबा मी आलो एक मिनिटावरती.
ते नको येऊ आमच्या.